आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.
आम्ही जे कागदपत्र केले, आमचे सगळे हे केलेले ओके आहेत आणि जे हिना महिला बचत गटवाल्यानं ते पूर्ण बनावट कागदपत्र लावल्यामुळे त्याच्या त्याच्या गटाला ते हे दिलं, राशन दुकान दिलं ते.
नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये. शासनाकडून महिला सक्षमीकरणासाठी अनेक उपाययोजना राबवल्या जातात. त्यामध्ये पहिल्यांदा सक्षमीकरण करण्यासाठी शासनाकडून पहिल्यांदा स्वस्त धान्य दुकानाची योजना शासनाकडून आखण्यात आली होती होत आहे. शासनाकडून कुठेतरी महिलांची कुचंबना होताना दिसत आहे. त्यातच आता वसमत तालुक्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये या महिलावर अन्याय झाल्याचा प्रकार समोर येत आहे. जी की आहे ती शासनानं स्वस्त धान्य दुकान योजना आखली होती आणि त्यातच आता ज्या महिला लाभार्थी आहेत, ज्या महिला सक्षम आहेत, जे गट सक्षम आहेत, अशा गटावर या ठिकाणी अन्याय झाला आहे आणि या गटाच्या ज्या काही महिला आहेत त्या महिला आता या तहसील वसमतच्या तहसीलसमोर उपोषणाला बसल्या आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्या महिलासोबत नेमकं या महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही महिला बचत गट, आमचा भीमाई महिला बचत गट आहे. आणि आमच्यावर आमचं सगळं सक्षम गट आहे. आम्ही लोन घेतलेलं सुद्धा आम्ही व्यवस्थित भरतो आहे सरकारचं. तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही उपोषणाला बसलो.
जो भीमाई महिला बचत गट आहे तो गट आम्हाला आमचा हक्क द्यावा. आम्हाला आम्ही जे कागदपत्र केले, आमचे सगळे हे केलेले ओके आहेत आणि जे हिना महिला बचत गटवाल्यानं ते पूर्ण बनावट कागदपत्र लावल्यामुळे त्याच्या त्याच्या गटाला ते हे दिलं, राशन दुकान दिलं. ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला आमचं जे खरं आहे ते आमच्याकडं आमचा हक्क आम्हाला पाहिजे.
गटावर अन्याय झाल्यानं आम्हाला न्याय.
कोहिनूर कॉलनी, गोविंदनगर, कौठा रोड, वसमत या ठिकाणी राशनचं दुकान नाही आहे बऱ्याच वर्षापासून. त्यामुळं जवळपास 2018पासून, 1.5 वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आलो आहे मी स्वतः, की आमच्या ह्या गल्लीतील लोकांना लांब दूरवर जावं लागायले राशन दुकान आणण्यासाठी. त्यामुळं महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महसूल मंत्री तथा पहिले आमचे प्रदेशाध्यक्ष जे चंद्रशेखर बावनकुळे साहेब, छगन भुजबळ साहेब पुरवठा मंत्री यांना प्रत्यक्ष भेटून यांची स्वतः शिफारस दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी हिंगोली पुरवठा अधिकाऱ्याला यांचं पत्र आहे की कोहिनूर कॉलनी, गोविंदनगर भागात राशन दुकान मिळाली पाहिजे, त्यांच्या लोकांची गैरसोय होऊ नये. काल परवा जाहीर प्रकटन निघालं. जाहीर प्रकटन निघाल्यानंतर 5 फॉर्म या जाहीर प्रकरणावर कोहिनूर कॉलनी, गोविंदनगर दुकानासाठी पडले होते. तर त्यामध्ये सक्षम गट जो होता हा महिला बचत गट होता. माझी स्वतःची संस्था होती, मी सचिव, माझ्या संस्थेचा पण त्याच्यात फॉर्म होता. परंतु जे काय प्राधान्यक्रमानुसार दुकान मिळायला पाहिजे होती ते बचत गटाला प्राधान्य पहिलं होतं. तर यामध्ये ह्या महिलांचा जो गट आहे तो गेली 8 वर्षापासून सक्षमपणे गट आहे.
कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट त्यात कमी नाहीत, पण ज्या हिना बचत गटासाठी ज्यांनी डॉक्युमेंट लावलेत त्यांची त्यांनी कलेक्टर, तहसीलदार मॅडम आणि ती पूर्ण समिती जी आज आहे त्यांनी हे योग्यरित्या तपासणी केलेली नाही. आणि मुख्याधिकारी साहेबाला माझी विनंती आहे, मुख्याधिकारी साहेबांनी 9/10/2025 रोजी एक पत्र प्रमाणित केलं आहे की हिना महिला बचत गट हे सक्षम गट, समाधानकारक त्यांचं काम आहे म्हणून त्यांनी जे दिलेलं आहे पत्र, ते मुख्याधिकाऱ्याला माझी तीच विनंती आहे, तुम्ही जे 9-10 तारखेला जे पत्र दिलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही सादर करा पुरावे उद्या की तो गट सक्षम असल्याचं तुमच्याकडे कोणं पत्र दिलं होतं. आणि आम्ही आज सांगतो गट तो सक्षम नाही, तुम्ही फेर तपासणी करा. आणि तपासणी करण्यामध्ये तहसीलदारबाई ज्या होत्या आणि परत जी टीम होती कलेक्टरच्या अंतर्गत, कलेक्टरच्या देखरेखीमध्ये तुम्ही तपासणी करा आणि आम्हाला इथं न्याय द्या. या महिलावर अन्याय झालेला आहे, जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
होते संतोष हादेवे व महिला बचत गटातील काही महिला कार्यक्षम महिला बचत गट म्हणून नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा मान्यता दिली. परत जी काही समिती स्थापन होती या समितीने सुद्धा या ठिकाणी त्याच महिला बचत गटाला सक्षम म्हणून मान्यता दिली. परंतु सत्यता ही आहे की जे काही सक्षम महिला बचत गट आहे तो सक्षम महिला बचत गट त्याला प्राधान्यक्रमानं बाजूला ठेवण्यात आलं, डावलण्यात आलं आणि जो अक्षम गट आहे प्रशासनाकडून त्या अक्षम गटाला प्राधान्य देऊन त्या अक्षम गटाला स्वस्त धान्य दुकान देण्यात आलं. त्यामुळं या ठिकाणी जे आहे ते प्रशासनाकडून महिलांची होणारी जे काय ते सक्षमीकरण हे आता कुठंतरी भेदभावाची वागणूक होत असले या ठिकाणी प्रशासनाकडून होत असल्याचं दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी ह्या काही महिला ज्या बसलेल्या आहेत उपोषणासाठी, जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी बसून उठणार नाही असेही या ठिकाणी महिलांनी धारणा केलेली आहे. या महिलांना न्याय मिळतो की नाही पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.